थानेर पोलीस तसेच स्थानिक गुन्हे शाखेच्या संयुक्त कारवाईत चार आरोपी जेरबंद. दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी शिरपूर गरताड रोड लगत थानेर पोलीस स्टेशन हद्दीतील शेतात एका अनोळखी पुरुषाचे मृतदेह सापडले होते. या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडवली होती. कोणताही ठोस धागा नसताना थानेर पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी तांत्रिक तपासात केवळ अर्धवट चुरगळलेल्या चिठ्ठीच्या साहाय्याने मृताची ओळख पटवून अवघ्या आठ दिवसात मारेकऱ्यांना जेरबंद केले आहे. सदर घटनेचा तपास गुन्हा क्रमांक सत्तर दोन हजार पंचवीस अन्वये सुरू झाला. मात्र परिस्थितीजन्य कोणतेही पुरावे समोर दिसून येत नव्हते. यामुळे मृताची ओळख पटवणे पोलिसांसमोर मोठे आव्हान होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांच्या नेतृत्वाखाली तपास पथकाने मृतकाच्या कपड्यांची पुन्हा बारकाईने झडती घेतली असता शर्टाच्या खिशात एका चुरगळलेल्या चिठ्ठी सापडली. तिच्यातील एका मोबाईल क्रमांकाचे आठ आकडे वाचता आल्याने पोलिसांनी संभाव्य शेवटच्या दोन आकड्यांचा वेध घेत सिरियल नंबर प्रमाणे कॉल करून चौकशी केली. मोबाईल नंबरच्या आधारे मध्य प्रदेशातील महत्वाच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचण्यात पोलिसांना यश आले. अखेर मोबाईल क्रमांकाच्या आधारे मयताची ओळख ही उमेश उर्फ राहुल कंदारसिंह चौहान, राहणार उपला, तालुका राजपूर, जिल्हा बडवाणी, हल्ली मुक्काम नरडाणा अशी असल्याची पटली. पुढील तपासात मयताचा शेवटचा संपर्क, नातेवाईकांची चौकशी, सीसीटीव्ही फुटेज यावरून नरडाणा येथील आकाश पावरा याच्यावर संशय आला. त्यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याच्यासह दिलीप पावरा, एक विधी संघर्षित बालक आणि घनदास उर्फ गुड्डू पावरा यांनी मिळून उमेश याची पूर्वीच्या भांडणाचा राग मनात ठेवून निर्घृण हत्या केल्याचं निष्पन्न झाले. या चौघांनी चार मे रोजी नरडाणा येथे कट कारस्थान रचून उमेशला मध्यरात्री शिरपूर जवळ शेतात नेत गळा दाबून खून केला. परंतु पोलिसांच्या दक्षतेने व सातत्यपूर्ण तपासामुळे सर्व आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आले. ही विशेष कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, धुळे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, धुळे थानेर पोलीस स्टेशनचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील, पोलीस समाधान भाटेवाल, पोसई Dilip Pawara, police head constable Sanjay Dhangar, police head constable Ramsingh Gawali, police head constable Arif Pathan, police head constable Kailas Mahajan, police constable Kamlesh Suryavanshi, police constable Gulab Patil, police constable Jagdish Suryavanshi, police constable Rajesh Gite, police constable Amol Jadhav, police constable Rahul Giri, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांच्या पथकातील पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी अत्यंत कुशलतेने सदरील गुन्हा उघडकीस आणला आहे.
एक मिनिट.
हो, मला मला आता
नाही, केला होता, म्हणजे फक्त फॉलो बरं पडतं.
दिनांक पाच
सगळ्यांना कळतं. येस, सगळीच आहे.
रेडी. दिनांक पाच पाच पंचवीस रोजी पोस्टे थाळनेर येथील गरताड शिवारामध्ये एका इसमास रुमालाने गळा आवळून जीवे ठार मारून शेतात टाकून दिलेले होते. त्यावरून अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आलेला होता. अकस्मात मृत्यू दाखल झाल्यानंतर तेथील मयताची ओळख पटवण्यासाठी चार टीम तयार करून म महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश सीमेवरील सर्व आदिवासी भागातील लोकांना विश्वासात घेऊन विचारपूस केलेली होती. त्यावेळेला त्या विचारपूसमध्ये सदरचा मयत हा उमेश उर्फ राहुल चव्हाण असल्याचे निष्पन्न झालेले होते आणि तो नरडाणा येथे मजुरी काम करत होता. आणि त्यानंतर तपासामध्ये असे निष्पन्न झाले की त्या त्याचे एका विधी संघर्षित बालकासोबत शेतात मजूर पाठवण्याच्या कारणावरून मारहाण केल्याचे निष्पन्न झालेले होते. त्यावरून त्या विधी संघर्षित बालकास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याच्या चार मित्रांसोबत गुन्हा क केल्याचे कबूल केले. त्या भांडणावरूनच मयत राहुल यास गंधा स्वरूप गुड्डू प्रेमसिंग जाधव वय छत्तीस वर्ष, रा दिलीप कैलास पावरा, आकाश कैलास पावरा आणि एक विधी संघर्षित बालक या चौघांनी त्यास कटकारस्थान रचून घटना तारखेस गरताड शिवारात नेऊन त्याच्या मफलरने गळा आवळून खून करून त्याचे प्रेत तिथे टाकून पळून गेलेले होते. या केसमध्ये चारही आरोपींना ताब्यात घेतलेलं असून तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. एक विधी संघर्षित त्यामध्ये बालक आहे. सर्वांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध कलम तीनशे दोन भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांना आज न्यायालयात M C R P C R करता हजर करीत आहोत.
सर, आरोपींना कुठून ताब्यात घेतलं आहे?
आरोपींना न तीन आरोपींना नडाणा इथून ताब्यात घेतलेला आहे आणि एक आरोपी मध्य प्रदेशातून स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी अटक करून आणलेला आहे. असे चार आरोपी ताब्यात आहेत आपले.
तीन आरोपी विधी संघर्ष, एक विधी संघर्ष.
आज तीन आरोपी काय तीन आरोपी असून मोठे एक विधी संघर्षित बालक आहेत. आज सर्वांना आपण न्यायालयात हजर करीत आहोत.
mdtv news साठी शिरपूर तालुका प्रतिनिधी राज जाधव.